ज्ञानेश्वरी भावानुवाद हा भगवानगडाचे मठाधिपती न्यायाचार्य श्री नामदेव शास्त्री बाबा यांनी केलेला आहे. भावानुवाद म्हणजे केवळ व्याकरणदृष्ट्या ओवी अर्थ नसून प्रत्येक ओवीतील माऊलींना अपेक्षित असलेला भाव, आशय आणि संदेश लक्षात घेऊन सोप्या भाषेत केलेले रूपांतर असे होय. ओवी 51. ना तरी शब्द ब्रह्माब्धी मथियेला व्यासबुद्धी निवडिले निरवधी नवनीत हे. मग ज्ञानाग्नी संपर्के कडसिले विवेके पद आले परिपाके आमोदासी. अथवा श्रुतिरूपी समुद्राचं व्यासांच्या बुद्धीने मंथन करून महाभारतरूपी लोणी काढलं. त्या लोण्याला ज्ञानाग्नी संपर्कात आणून विवेकानं कड दिला. कड किती प्रमाणात असावा याला फार महत्त्व आहे. परिपक्व झालेल्या तुपाचा वास जसा दरवळतो तसाच गीतेचा परिपक्व सुगंध दरवळू लागला. जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभविजे संती सोहंभावे पारंगती रमिजे जेथ. जे आकर्णिजे भक्ती जे आदिवंद्य त्रिजगती ते भीष्मपर्वी संगती सांगिजेल. अपेक्षा सोडून जे विरक्त झाले आहेत ते या गीतेची अपेक्षा करतात. संत ज्या तत्वाची अनुभूती घेतात तो मी आहे. याचा अनुभव घेणारे जे योगी आहेत ते जिथे रमतात, भक्तांकडून जी ऐकली जाते, त्रैलोक्यात जी प्रथम वंदनीय आहे ती भीष्मपर्वात आली आहे. जे Bhagwad Gita म्हणिजे जे ब्रह्मेशांनी प्रशंसिजे जे सनकादिकी सेविजे आदरेसी. जिला Bhagwad Gita असे म्हणतात, ब्रह्मदेव आणि श्री शंकर जिची प्रशंसा करतात, सृष्टीतील आद्य संत जे सनकादिक आहेत, जिचं आदरानं सेवन करतात, अशी महान श्रीमद Bhagwad Gita आहे. जैसे शारदीचिये चंद्रकळे माझी अमृतकण कोवळे ते वेचिती मन मवाळे चकोरत लगे. तिया परी श्रोता अनुभवावी हे कथा अति हळुवारपण चित्ता आणोनिया. ज्याप्रमाणे शरद ऋतूतील चंद्रकलेतील अमृताचे कोवळे कण चकोराचे पिले कोवळ्या मनानं टिपतात, त्याप्रमाणे श्रोत्यांनी चित्तात हळुवारपणा आणून ही कथा किंबहुना श्रीकृष्णार्जुन संवाद अनुभवावा. चिंतन. श्रोत्यांचं हृदय लहान मुलांप्रमाणे निरागस असावं.
रसास्वाद घेण्यासाठी संवेदनशीलता पाहिजे. सिद्धांताचं अध्ययन करीत असता बुद्धीच काठिण्याचा अनुभव घेते. काही रसिकांचं मन हळवं असतं. मित्रप्रेमातून गीतेचा जन्म आहे. हे प्रेम सामान्य माणसाचं नाही. एक द्वारकाधीश असून प्रेमाची देवता आहे, दुसरा युवराज असून भक्त आहे. श्रोत्यांनी पूर्वग्रह सोडून चित्तात हळुवारपणा आणून अक्षरातील अक्षराची अनुभूती घ्यावी. मवाळ मन आणि हळुवार चित्त हे अनुभूतीसाठी आवश्यक आहे. हे असल्यास त्याचा विनियोग कसा करायचा ते पुढील 3 ओव्यात सांगतात. आस्वाद घेण्याची कला माहीत नसेल तर ज्ञान देखील ओझं होतं, रस नीरस होतात, अक्षरातील ध्वनी ऐकू येत नाही. हे शब्दे विन संवादिजे, इंद्रियानेनता भोगिजे, बोलादी झोंबिजे प्रमेयासी. अनुभूती घेत असता भावविभोर व्हावं. हा शब्दाविन संवाद आहे. आठवणी हृदयात असतात, त्यांचा उपयोग इंद्रियाशिवाय असतो. हे इंद्रियानेनता भोगिजे सिद्धांताच्या अनुभूतीसाठी बोलण्याआधी सिद्धांताला झटावं. अर्थात शब्दांच्या अलंकारादिकाकडे न पाहता सिद्धांतात प्रवेश करावा. ऐकू येत नाही. जैसे भ्रमर पराग नेती, परी कमळदळे नेनती, तैसी परी आहे सेविती ग्रंथी इये. ज्याप्रमाणे भ्रमर कमळदळांना न समजू देता परागाचं सेवन करतो, त्याप्रमाणे अक्षरातील अनुभूतीचा आस्वाद घ्यावा. ही या ग्रंथांची अर्थसेवन पद्धती आहे. का फुला ठाय न सांडिता, आलिंगिजे चंद्र प्रगटता, हा अनुराग भोगिता कुमुदिनी जाणे. अथवा चंद्र दिसू लागताच कुमुदिनी स्वतः प्रफुल्ल होते. प्रेमसौख्य भोगण्यासाठी आपलं स्थान न सोडता चंद्राला आलिंगन देते. हे प्रीतिसुख केवळ कुमुदिनीच जाणते. ऐसेनि गंभीरपणे स्थिरावलेनि अंतःकरणे, आथिला तोचि जाणे मानू इये. अशा गंभीरतेनं आणि स्थिर अंतःकरणानं जो संपन्न आहे तोच या ग्रंथातील अनुभूतीसाठी योग्य आहे, किंबहुना त्यालाच इथे मान आहे. अहो अर्जुनाची ये पांती, जे परिसनया योग्य होती, तीही कृपा करुणी संती अवधान द्यावे. श्रोते हो, अर्जुन समर्पित आणि एकाग्र श्रोता आहे. याच्या पंक्तीला बसून ऐकण्याची ज्याची पात्रता आहे, कृपया त्या संतांनीच अवधान द्यावे. अवधारी जो अवधान म्हणजे केवळ ऐकणं नव्हे, ध्यानपूर्वक अर्थग्रहण असा अर्थ घ्यावा. चिंतन. इथे संत या शब्दाचा अधिकारी असा अर्थ घ्यावा. समोर श्री गुरु असल्यामुळे संत हे विशेषण दिले आहे.
हे सलगी म्या म्हणितले, चरणा लागोनि विनविले, प्रभू सखोल हृदय आपुले म्हणोनिया. सलगी म्हणजे लढीवाळपण. श्रीगुरूंना लक्ष द्या असं प्रेमानं म्हणत आहेत. आपलं हृदय सखोल आहे, आपल्या चरणाला स्पर्श करून आपल्याला विनंती केली आहे. जैसा स्वभाव मायबापांचा, अपत्य बोले जरी बोबडी वाचा, तरी अधिक तयाचा संतोष अथी. ज्याप्रमाणे बोबडे बोलणाऱ्या मुलाचं कौतुक करणं हा आई वडिलांचा स्वभावच असतो, बोलता येतं याचाच संतोष जास्त असतो. तैसा तुम्ही मी अंगीकारिला, सज्जनी आपुला म्हणितला, तरी उणे सहजे उपसाहला प्रार्थू काई. आई वडिलांप्रमाणे तुम्ही श्रीगुरूंनी माझा अंगीकार केला आहे. सज्जनांनी आपला आहे असं म्हटलं, मग माझ्या उणेवेला क्षमा करालच, यासाठी मी का प्रार्थना करू? परी अपराध तो अनिक आहे, जे मी गीतार्थ कवळू पाहे, ते अवधारा विनवू लाहे म्हणोनिया. परंतु आणखी एक अपराध करत आहे. Gita नव्हे, गीतार्थाचं आकलन करू पाहतोय. अवधान द्यावं म्हणण्याचं हे कारण आहे. हे अनावरण विचारिता, वायाची दिवसा उपनला चित्ता, एरवी काय भानुतेजी खद्यता शोभाथी. गीतार्थ हा अनाकलनीय असून बुद्धीच्या आटोक्यात न येणारा आहे. तरी देखील गीतार्थ मराठीत आणण्याचं धैर्य मनात जन्माला आलं आहे. सूर्यप्रकाशात काजव्याची शोभा असते काय? की टिटिभू चांचूवरी, माप सुये सागरी, मी नेनत त्यापरी प्रवर्ते एथ. अथवा टिटवी आपल्या चोचीनं समुद्राची खोली मोजत आहे, त्याप्रमाणे मी अज्ञानवश गीतार्थ अनुवादाकडे प्रवृत्त झालो आहे. आयका गिवसावे, तरी अनिक त्याहूनी थोर होवावे, म्हणून अपाड हे आघवे निर्धारिता. ऐका, आकाश कवळीत घ्यायचं असेल तर त्याहून मोठं असावं लागतं. तसा विचार केला तर अशक्य आहे. तरी देखील मी इथं प्रवृत्त होत आहे. तया गीतार्थाची थोरी, स्वये शंभू विवरी, जेथ भवानी प्रश्न करी चमत्कारोनी. स्वतः भगवान शंकर या गीतार्थाची थोरवी सांगत आहेत. एवढी थोरवी कशी म्हणून भवानीनं आश्चर्याने प्रश्न विचारला. तेथ हर म्हणे नेनिजे, देवी जैसे का स्वरूप तुझे, तैसे हे नित्य नूतन देखिजे Gita तत्व. त्या प्रश्नाच्या उत्तरात महादेव म्हणतात, तुझं स्वरूप जसं नित्य नूतन आहे, परंतु का आहे हे कळत नाही, त्याप्रमाणे गीतार्थाचं स्वरूप आहे. मायेचं स्वरूप अनाकलनीय आहे, Gita तत्व त्याही पलीकडचं आहे.
हा वेदार्थ सागर जया निद्रिताचा घोर, तो स्वयं श्री सर्वेश्वर प्रत्यक्ष अनुवादला. हा वेदार्थ सागर ज्याच्या निद्रिताचं घोरणं तो सर्वेश्वर स्वतः इथे बोलला. सर्वेश्वर हे विशेषण चिंतनीय आहे. ज्याचं घोरणं कळत नाही त्याच्या जागृतीतील बोलणं काय समजेल. ऐसे जे अगाध जेथ वेडावती वेद, तेथ अल्पमती मी मतिमंद काय होय. असं हे Gita तत्व सखोल आहे. जिथे वेद वेडावती तिथं मी अल्प आणि मतिमंद असलेला कोण लागून गेलो. हे अपार कैसे निकवळावे, महातेज कवणे धवळावे, गगनमुठी सुवावे मशके केवी. या अनाकलनीय तत्वाचं आकलन कसं व्हावं? महातेजाला कोणी आणि कशानं उजळावं? चिलटानं आपल्या मुठीत आकाश कसं धरावं? परी येथ असे एक आधारू, तेनेची बोले मी सधरू, जैसानुकूळ श्री गुरु ज्ञानदेव म्हणे. माऊली म्हणतात, परंतु इथे एक आधार आहे. माझे श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज अत्यंत अनुकूल आहेत, त्यांच्यामुळेच मी धैर्यानं बोलत आहे. एरवी तरी मी मूर्ख, जरी जाहला अविवेक, तरी संत कृपा दीपक सोज्वळ असे. जरी तरी शब्द समजून घेणं आवश्यक आहे. मूर्ख किंवा अविवेकी आहे असं नाही, जर तरची भाषा आहे. जर मी मूर्ख किंवा अविवेकी आहे असं वाटत असेल तर हरकत नाही. मी डोळस आहे हे महत्त्वाचं आहे. माझ्यापुढे संत कृपा दीपक लखलखीत आहे, त्या प्रकाशात मला सर्व पाहता येतं. लोहाचे कनक होये हे सामर्थ्य परिसीच आहे, का मृत ही जीवित लाहे अमृत सिद्धी. जरी प्रगटे सिद्ध सरस्वती, तरी मुकया आथी भारती, येथ वस्तू सामर्थ्य शक्ती नवल काई. लोखंडाचं सोनं होतं हे सत्य आहे, परंतु सोनं करण्याचं सामर्थ्य परिसामध्य आहे. मृतही जिवंत होऊ शकतो जर त्याला सिद्धामृत मिळालं तर, अथवा साक्षात सरस्वती वरदान देण्याकरिता जर सिद्ध झाली तर मुक्याला वाचा फुटेल. हे परिवर्तन सामर्थ्य वस्तूचं आहे, यात आश्चर्य करण्यासारखं काहीच नाही. का जया ते कामधेनू माय, तयासी अप्राप्य काही आहे, म्हणून मी प्रवर्तो लाहे ग्रंथी इये.
अथवा ज्याची आई कामधेनू आहे त्याला या जगात काय अप्राप्य आहे? माऊली म्हणतात, श्री गुरूंचा आधार असल्यानं मी गीतार्थात प्रवृत्त झालो. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुणी घ्यावे हे तुमते विनवीत असे. माझ्या व्याख्यानात काही शब्द न्यून वाटत असेल तर आपण पूर्ण करून समजून घ्यावे. अधिक व्याख्यान झाले तर ते मान्य करावे. हे गुरुदेव, आपण गोड करून स्वीकारावं ही विनंती करत आहे. आता देईजो अवधान, तुम्ही बोलविला मी बोलेन, जैसे चेष्टे सूत्राधीन दारू यंत्र, तैसा मी अनुगृहीत साधूंचा निरूपित, ते आपला अलंकारित भलतया परी. आता आपण अवधान द्या. तुम्ही जसे बोलवाल तसे मी बोलेन. दोरीच्या बाहुल्यांना सूत्रधार जसा नाचवील तसं नाचावं लागतं, किंबहुना नाचते, त्याप्रमाणे मी आहे. माऊली म्हणतात, मी आपला अनुगृहीत असून संतांचा निरोपी आहे, आज्ञाधारक आहे. तुम्ही मला आपल्या परीनं अलंकृत करा. अनुगृहीत आणि संतांनी आपला मानणं यातच शिष्याचं सर्वस्व असतं. आशीर्वाद वाणीत गोडवा आणतो. तव श्री गुरु म्हणती राही, हे तुझ बोलावे न लगे काही, आता ग्रंथा चित्त देई झडकरी वेगा. ग्रंथ सांग या आज्ञेची वाट पाहणाऱ्या माऊलीला श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, हे राहू दे, हे सर्व बोलण्याची तुला गरज नाही. आता ग्रंथाकडे चित्त दे आणि आम्हाला गीतार्थ लवकर सांग. या बोला निवृत्तीदास, पाऊनी परम उल्हास, म्हणे परिसा मना अवकाश देऊनिया. या बोलण्यावर निवृत्तीदास अतिशय उल्हासित होऊन म्हणाले, गुरुदेव, सावकाश मनानं ऐका. माऊली स्वतःला दास म्हणून घेतात. आज्ञा झाल्याशिवाय दास कार्यारंभ करीत नाही. आज्ञेनंतरची जबाबदारी आज्ञा देणाऱ्याची असते. संतांचं मन हे समाधीतच असतं, त्याला सतत अवधान करावं लागतं. याशिवाय संतांच्या मनात देवाशिवाय काहीही नसतं. व्याख्यान ऐकण्यासाठी मनात थोडा अवकाश तर हवाच ना. तरी पुत्रस्नेहे मोहित धृतराष्ट्र असे पुसत, म्हणे संजया सांगे मात कुरुक्षेत्रींची. माऊलींच्या तरी या शब्दात दुर्योधनाचं पूर्ण चरित्र आलेलं आहे. वस्त्रहरण, जुगार, कुळघातकी इत्यादीनं युक्त असणारा पुत्र तरी धृतराष्ट्र पुत्रप्रेमानं मोहित आहे. तो संजयाला विचारतो, कुरुक्षेत्रीचं वर्तमान सांग.
जे धर्मालय म्हणिजे तेथ पांडवानी माझे गेले असती व्याजे झुंजाचेनी. तरी ती ही तुला अवसरी काय किजत असे एर एरी ते झडकरी कथन करी मजप्रती. ज्या कुरुक्षेत्राला धर्मालय म्हणतात तिथे पांडव आणि माझे पुत्र लढाईच्या निमित्ताने गेले आहेत, तरी ते यावेळी परस्परात काय करतात हे लवकरात लवकर मला सांग. तिये वेळी तो संजय बोले, म्हणे पांडव सैन्य उचलले, जैसे महाप्रळयी पसरले कृतांत मुख. तैसे ते घनदाट उठावले एक वाट, जैसे उसळले काळकूट धरी कवन. त्यावेळी तो संजय बोलला, हे खवळलेलं पांडव सैन्य पहा. असं वाटतं जणू काही महाप्रलयाच्या वेळी मृत्यूची तोंडं सर्वत्र पसरावीत अशा प्रकारच्या घनदाट सैन्यानं एकदम उठाव केला. उसळलेलं काळकूट नावाचं विष कोणी धारण करावं? ना तरी वडवानलसा दुकला, प्रलय वाते पोखला, सागर शोषूनी उधवला अंबरासी. तैसे दळ दुर्धर नानाविही परिकर, अवगमले भयासुर तिये काळी. जसं समुद्राच्या पोटात राहणारा वडवानळ अग्नी एकदम भडकावा, त्यात प्रलयाचा वारा साह्य झाला, सागराचं शोषण करून आकाशापर्यंत उसळला असं जाणवतंय. महाभयंकरपणा धारण केलेले पांडव सैन्य अनेक प्रकारची व्यूहरचना उभी करून उभे होते. त्याच्यातील भयासुरपणा जाणवत होता. ते देखोनी दुर्योधने आव्हेरिले कवने माने, जैसे न गणिजे पंचानने गजघंटा ते. ते पाहून सिंह जसा हत्तीच्या कळपाला जुमानत नाही त्याप्रमाणे राजा दुर्योधन त्यांना जुमानत नाही. मग द्रोणापासी आला, तया ते म्हणे हा देखिला, कैसा दळ भार उचलला पांडवाचा. गिरी दुर्ग जैसे चालते तैसे विविध व्यूह भवते, रचिले अति बुद्धिमंते द्रुपद कुमरे. मग दुर्योधन द्रोणाचार्याजवळ आला आणि म्हणाला, हे पांडव सैन्य पाहिलं का? कसं उसळलं आहे, जणू काही गिरिदुर्ग म्हणजे डोंगरी किल्ले चालत आहेत असं वाटतं. सभोवार आणि अनेक प्रकारच्या व्यूहरचना आहेत. अत्यंत बुद्धिमान असणाऱ्या द्रुपद पुत्राची ही व्यूहरचना आहे.
जो का तुम्ही शिष्य आपुला विद्येसी वसोटा केला तेणे हा सैन्या सिंधू पाखरिला देख देख. गुरुदेव, ज्याला आपण शिष्य केलं, विद्या देऊन विद्येचं कोठार केलं, त्याच शिष्यानं आपल्या विरोधात पांडव सैन्य कसं पसरवलं ते पहा. पुन्हा पुन्हा निरीक्षण करा. आणिकही असाधारण जे शस्त्रास्त्री प्रवीण क्षात्रधर्मी निपुण वीर आहाती. जे बळे प्रौढी पौरुषे भीमार्जुना सारिखे ते सांगेन कौतुके प्रसंगेची. आणखीही काही असामान्य योद्धे आहेत जे शस्त्र अस्त्रात प्रवीण आहेत, क्षात्रधर्मात निष्णात असून वीर आहेत, जे बळानं, मोठेपणानं, पराक्रमानं भीमार्जुनासारखे आहेत. प्रसंग आलाच म्हणून त्यांची नावं कौतुकाने सांगतो. येथ युयुधान सुभट आला असे विराट महारथी श्रेष्ठ द्रुपद वीर. पांडव सैन्यात लढवय्या सात्यकी, विराट महारथी जे आहेत त्यात श्रेष्ठ असणारा वीर द्रुपद आहे. चेकितान धृष्टकेतू काशीराज विक्रांतू उत्तमौजा नृपनाथू शैब्य देख. हा कुंतीभोज पाहे, येथ युधामन्यू आला आहे आणि पुरुजितादी राय हे सकळ देख. चेकितान, धृष्टकेतू, पराक्रमी विक्रांत, उत्तमौजा, नृपनाथ शैब्य, हा कुंतीभोज पहा. इथे युधामन्यू देखील आला आहे आणि पुरुजितादी सर्व राजांना पहा.